गव्हाण इंदरठाणा परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. आमदार रमेशआप्पा कराड यांच्याकडून नुकसानीची पाहणी. अचानकपणे विजेचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जोरदार गारांचा पाऊस रविवारी सायंकाळी झाला. यामुळे रेणापूर तालुक्यातील मौजे गव्हाणा, इंदरठाणा परिसरात मोठे नुकसान झाले. या नुकसानीची लातूर ग्रामीण आमदार श्री रमेशआप्पा कराड यांनी सोमवारी दुपारी पाहणी करून नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत आणि नुकसानग्रस्तांना शासनाच्या वतीने मदत मिळवून द्यावी अशा संबंधितांना सूचना दिल्या. रेणापूर तालुक्यातील काही भागात रविवारी सायंकाळी विजेच्या कडकडाटासह वादळ वारं होऊन अवकाळी जोरदार पाऊस झाला. गारांचाही सडाका पडला. यामुळे अनेक ठिकाणी विजेच्या तारा तुटल्या, पोल तुटून पडले, डीपी उद्ध्वस्त झाल्या, पत्रे उडाली. गव्हाण येथे अनेक घराचे मोठे नुकसान झाले. इंदरठाणा येथे शेतात वीज पडून शेतगड्याचा दुर्दैवी अंत झाला. सदरील नुकसानीची माहिती मिळाल्याने लातूर ग्रामीणचे आमदार श्री रमेशआप्पा कराड यांनी सोमवारी दुपारी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत विक्रम शिंदे, पंचायत राज सेलचे जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, मंडल अध्यक्ष शरद दरेकर, सतीश आंबेकर, दशरथ सरवदे, अभिषेक अखनगिरे, श्रीकृष्ण पवार यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. वादळ वाऱ्यात घरावरील पत्रे उडून घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य, धान्याचे नुकसान झालेल्या गव्हाण येथील दयानंद ज्ञानोबा पवार आणि सुमनबाई भाऊसाहेब पवार यांच्या घराची पाहणी करून वैयक्तिक आर्थिक मदत केली. त्याचबरोबर सर्व नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत, नुकसानग्रस्तांना नागरिकांना शासनाच्या वतीने मदत मिळवून द्यावी. इंदरठाणा येथील मयत शेतगडी गुणाजी कदम यांच्या परिवारास गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजनेतून मदत करावी अशा सूचना आमदार कराड यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी गटविकास अधिकारी सुमित जाधव, नायब तहसीलदार रामेश्वर स्वामी, कृषी अधिकारी नितीन कांबळे, मराविमचे उपअभियंता कावळे, मंडल निरीक्षक एस ए गायकवाड, तलाठी डी आर मोरे, याचबरोबर गव्हाण इंदरठाणा परिसरातील वाजिद शेख, शिवमूर्ती उरगुंडे, बाळू कटके, परमेश्वर जाधव, दिनकर राठोड, पृथ्वीराज उरगुंडे, उज्ज्वल कांबळे, उत्तम राठोड, गुणवंत जोगदंड, बालासाहेब माने, देवानंद शिंदे, बालासाहेब बरिदे, सुभाष रायनुळे, गणपत पवार, काशीराम पवार, राम बरिदे, जगन्नाथ पवार, भारत वाघमारे, जनार्दन पवार, बळीराम बरिदे, विजयकुमार पवार, शहाजी पवार, शिवाजी पवार यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.